Hotel Shri Sai family restaurant veg नाश्ता व जेवणासाठी तसेच मासोडीसाठी प्रसिद्ध ठिकाण. चंद्रापुरी घाट पायथ्याशी, पुणे नाशिक महामार्ग. Hotel Shri Sai family restaurant, एक वेळ अवश्य भेट द्या.
आता चालू आहे ए सी सी अहमदनगर जिल्हा सहकारी बँक. ही महाराष्ट्र शासनाची कर्ज संवर्धन समिती संस्था आहे. त्यामुळे ती स्वतंत्र संस्था नाही. त्यामुळे अशा प्रकारचं आरक्षण डावलून भरती करणं हे त्यांच्या चुकीचं आहे असं आमचं
कुठे साहेब? तुम्हाला नोकर भरतीला आरक्षण लागू नये. खरी काय फॅक्ट आहे?
त्या संस्थेचा निबंधक नाही, त्यामुळे मला सांगता नाही.
नाही नाही, मग सहकारी संस्थांना लागू आहे की नाही नोकर भरतीची वेळ?
मी त्याचा बंदोबस्त नाही, आम्ही त्या संस्थेचा निबंधकच नाही.
आम्ही तुम्हाला टोटल सहकारी संस्थांचे,
माझ्याकडे एवढी मोठी संस्था ना, आता पण आमचा अनुभव तसा की आम्ही कधी, मी तो स्वतः असं कधी भरती केली नाही, त्यामुळे मला काही सांगता येत नाही.
बरं, मग आता हे आम्ही जे तुम्हाला निवेदन देणार,
हां, मी वरती पाठवू शकतो.
जिल्हा
हां, पण त्या संस्थेचे निबंधक मी नाही.
हे तुमच्या भागापुरतं असं म्हणायचं, तुमच्या कार्यकक्षेत नाहीये.
तुम्ही आमच्या या तालुक्यातल्या ज्या सहकार संघटना त्यांच्यावरती जी भावना आहे तुमची त्यांना कळवण्याची विनंती करतो.
हो, ऐकून तर घेतोच की.
हो,
मला विचारल्यानंतर मला जे माहीत आहे किंवा जे सांगणं अपेक्षित तेच मी सांगणं आपलं
बरोबर आहे, बरोबर, अगदी बरोबर.
मग आता आम्ही वरती काय सहकार आयुक्त तिथं टाकू, काय टाकू?
कोणातही टाका, मी वरती पाठवतो, सगळ्यांना पाठवतो.
म्हणजे आपल्या इथे लेडीज बँकेच्या अंतर्गत येत नाही.
नाही
लवडे साहेब आहेत ना सर?
नाही
सहकार आयुक्त विभाग नाशिक असेल.
हा.
हे आतमध्ये निलेश.
जिल्हा सहकारी बँकेच्या भरतीचा जाहीर निषेध. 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 संचालक मंडळ होश में आओ, होश में आके न्याय करो, होश में आके न्याय करो. जिल्हा संचालक मंडळ होश में होश में आओ, होश में आओ. जिल्हा सहकारी बँकेच्या भरतीचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. जिल्हा सहकारी बँकेच्या भरतीचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या.
सर, काय चाललंय जिल्हा सहकारी बँकेचं काय चाललंय?
जिल्हा सहकारी बँकेचं चाललंय आरक्षण मोडून काढण्याचा निर्णय. जिल्हा सहकारी बँक ही महाराष्ट्र राज्य सरकारची एजन्सी आहे, कारण ती लीडिंग बँक आहे. ती काही सभासदांनी निर्माण केलेली बँक नाही आहे. त्यामुळे तो महाराष्ट्र शासनाचा उपक्रम आहे. संविधानाच्या कलम तीनशे चाळीस, तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीस या तिन्ही कलमानुसार या बँकेला आरक्षण बंधनकारक आहे. परंतु आरक्षण विरोधी मानसिकतेचा या संचालक मंडळावर प्रभाव असल्यामुळे त्यांनी यावेळची भरती आरक्षणाशिवाय करण्याचा घाट घातलेला आहे. आम्ही सामाजिक न्यायाच्या लढाईतले सामान्य सैनिक आहोत. आम्ही अशी भरती होऊन देणार नाही, आमचा त्याला विरोध आहे आणि महाराष्ट्र शासनाला अशा प्रकारचा निर्णय घेता येणार नाही. बँकेचं असं म्हणणं की शासनाने आम्हाला भरती करायला परवानगी दिलेली आहे. आमची शासनाकडे अशी मागणी आहे की या भरतीला ताबडतोब स्थगिती देऊन आरक्षणासह नव्याने भरती करण्यात यावी.
स्थगिती दिली जाईल किंवा नाही पण दिली जाईल, मात्र ज्या अधिकाऱ्यांनी आरक्षणाविना ही भरती काढली त्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात यावा का, याबद्दल आपलं काय मत आहे?
या प्रकरणात जे जे दोषी असतील आणि जे जे सामाजिक न्यायाच्या विरोधी असतील त्यांच्यावर घटनेनुसार कारवाई झाली पाहिजे.
पाहिजे,
एस सी एस टी आरक्षण लागू झालं
पाहिजे, पाहिजे.
संविधान बचाओ,
देश बचाओ.
संविधान जिंदाबाद,
भारतीय संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भारतीय लोकशाही जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. आरक्षण बचाओ, देश बचाओ.
खरं असेल तर आरक्षण मोडून काढायचं का शासनाला, अशी आम्हाला शंका आहे. तेव्हा त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहे.
जिल्हा बँकेने आत्ता जी सातशे लोकांची नोकर भरती सुरू केलेली आहे ती सर्व प्रकारचं आरक्षण टाळून केलेली आहे. त्यामुळे ही भरती संविधान विरोधी आहे आणि कायद्याच्या विरोधी आहे. त्यामुळे आम्ही सगळे संविधान प्रेमी नागरिक आणि आरक्षण वादी नागरिक या याच्या विरोधात आहोत आणि याच्यावर तात्काळ सरकारने स्थगिती आणावी अशी आमची मागणी आहे.
वारंवार या ठिकाणी आपण जर पाहिलं तर विविध संस्थांमध्ये असं सुरू आहे. याबद्दल महाराष्ट्र शासन असेल किंवा केंद्र सरकारला काय सांगू इच्छिता?
एकूणच आरक्षण विरोधी मानसिकता असणारं धोरण असणारं हे सरकार आहे आणि त्यामुळे सगळ्याच ठिकाणी असा हा लिटमस टेस्टचा प्रकार असावा असं आम्हाला वाटतं. त्यामुळे ही लिटमस टेस्ट यशस्वी होऊ नये म्हणून आम्ही या आंदोलनामध्ये उतरलेलो आहोत आणि टोटल धोरणालाच आमचा विरोध आहे.
त्यांनी आंदोलनाकडे लक्ष नाही दिलं तरी ही भरती त्यांनी त्या कामावरती ठाम राहिली तर आपली भूमिका काय राहणार?
आम्ही सगळे आरक्षण प्रेमी नागरिक आहोत. आरक्षण हे सामाजिक हितासाठी अत्यावश्यक आहे असं आमचं धोरण आहे, म्हणणं आहे. त्यामुळे आम्ही सक्रिय राहणार आहोत, आंदोलन करत राहू, बोलत राहू. ज्या ज्या व्यासपीठावर जागा मिळेल त्या त्या ठिकाणी आम्ही आमचं मत व्यक्त करू.
भारतीय लोकशाहीचा भारतीय लोकशाहीचा जिंदाबाद जिंदाबाद, आरक्षण जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. शाहू आंबेडकर जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, फुले आंबेडकर जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, सामाजिक न्याय जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. एडीसीसी बँक मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, एडीसीसी बँक मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, एडीसीसी बँक मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, महाराष्ट्र शासन मुर्दाबाद, महाराष्ट्र शासन मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.